राजकारण आता धर्मयुद्ध धर्म मतांचं धर्मयुद्ध अशा पद्धतीने असे तुम्ही बी जे पीची लाईन चालवणार असाल तर पीची लाईन चालवा तुम्ही चॅनलवाल्यानं उत्तरांना कशाला बोलवत आहे अजिबात बोलू नका विकासा प्रश्न असा आहे की तिथे जे ज्यांना ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना बीजेपीला धर्मयुद्ध मांडायचं आहे तिथं धर्मयुद्ध मांडतील आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आहात आणि आम्हाला सर ब्लॅकआउट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी असंच आहे त्याच्यामधलं तुम्हाला जो अजेंडा प्र प्रॉपगेट करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात त्याच्यामुळे असं तुम्ही काही न्यूट्रल नाही आहात तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहेत असं माझं सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये बाळासाहेब तुम्ही हे केल्यानंतर महाराष्ट्राचं रक्त धर्मावर आणण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत विकासाचे मुद्दे संपले असं वाटतं का तुम्हाला ते जे विकासाचे मुद्दे आहेत तिथे सर सोयाबीनचा भाव पडलेला आहे कापसाचा भाव पडलेला आहे सत्तेमध्ये सरकार आहे त्याच्यावरती असणार देवेंद्र फडणवीस काही बोलत नाही आहेत तर धर्म युद्ध अरे पंच्याऐंशी टक्के इथलं असणारा हिंदू आहे पंधरा टक्के मुसलमान आहे तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असार हे करणार आहे तुम्हालाच असणार पहिल्यांदा असणार धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे पण मराठा विरोज विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळत आहे ना ते पहिल्यांदा लक्षात घ्या शेतकऱ्यांना कटिंगी आणि गुजरातला बटेंगे असं पण सगळीकडेच बटेंगे चालले नाही सगळीकडेच कटिंगे चाललेलं आहे त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे म्हणजे एकंदरीत असणारं हे असंच चालत राहिलं तर मला असणारं आपण त्या आखाती देशासारखे असणारा परिस्थिती निर्माण करतोय का ही त्याच्यातला बाब आहे मी आता अकोल्यातलंच तुम्ही असं रे घ्या ना एका बाजूला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोण तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार हे असेच जर शहरामधलं असणारं जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचा लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं बाळासाहेब हे सर्व राजकारण होत असताना महाराष्ट्रात फॅक्चर्ड आहे कोणाला बहुमत नाही आहे चलो थँक्यू मॅस बा, अपेक्षा थँक्यू रिशंकू सरकारमध्ये वनपीतची काय बोलू कर आम्ही असणाऱ्या सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार हे इथे आता असणारं कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे तुम्हाला राजकीय मँडेड म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येकच प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्तेसोबत जाऊ हो याचं कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे त्याच्यामध्ये ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे प्रश्न शेवटचा एक प्रश्न आहे मग आजारपणातून बाहेर निघून या उमेदीनं ज्या ताकदीनं तुम्ही फिरत आहात ही एवढी ऊर्जा येते